आनंदा इंजिनिअरिंग वर्क्स papad making machine, Ananda machinery Nashik. आपण बघू शकतायत 6 इंचामध्ये 2 लाईन चालू आहेत आणि आपल्याकडे हे सर आलेले आहेत नागपूरवरनं आणि हे मशीन घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. यांनी आपल्याकडनं आता शेवई मशीन, कांडप मशीन, अधिक पापड मशीन अशा 3 मशीन घेतलेल्या आहेत. 6 इंच डबल लाईन पापड हातात घ्या, एखादा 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 हातात घ्या, आता हातात घ्या, हातात घ्या. हे काढ रे, तुकडे काढ रे.
पापड एकदम मनासारखे आले. जो साईज पाहिजे होता तो मिळाला मला.
हां,
आणि जसे पाहिजे पातळ जाड तसे सगळे आपण याच्यामध्ये सेटिंग करू शकतो.
ओके. आता तुमच्या हातात जो पापड आहे तो तुम्हाला जाड बारीक पाहिजे त्याप्रमाणे आलाय?
हो, आलाय.
आलेला आहे, दाखवा. वा वा. आणि तुम्ही स्वतःच मशीन चालवून पाहिलं तर तुम्हाला मशीन जमली चालवायला?
हो, चालवायसाठी खूपच इझी आहे मशीन.
हां,
आणि बिलकुल आवाज नाही करत, काही नाही करत.
ओके.
तर चांगली.